या, काय आणलं?
अरे
अर्ज. बसा.
गुरुजी, मला इथे राहायचं नाही. माझा अर्ज वर पाठवा आणि कृपा करून तशी शिफारस करा.
पण झालं तरी काय असं?
काय सांगू गुरुजी, घरातून बाहेर पडताना आणि शाळेतून घरी जाताना माझ्या अंगावर नुसता काटा उभा राहतो. तुमच्यासारख्या जवळ बोलायलाही लाज वाटते.
मला कल्पना आहे त्याची. एकदा असं करू, सरपंचांच्या कानावर घालू.
सरपंच?
का
भल्या माणसानं त्याचं नाव सुद्धा घेऊ नये. तिकडूनच आले मी आता.
असं? मग काय झालं?
काय झालं काय झालं हे सांगून मी माझी जीभ कशाला विटाळून घेऊ? गुरुजी, मला इथून बदलीच करून घ्यायची आहे.
ठीक आहे, पण जाणार तरी कुठं तुम्ही?
जिथं बदली होईल तिथं.
म्हणजे दुसऱ्या गावालाच ना. मग तिथे तरी काय देवांची वस्ती आहे असं समजतं? अहो, माणसं सगळीकडे सारखी.
खरं आहे हे, पण मला इथलं जीणं अगदी नकोस झालंय.
हे बघा, तुम्ही माझ्या मुलीसारखे आहात. यापुढे रोज मी तुम्हाला सोबत करत जाईल. मग झालं ना, बदलीने काय होणार आहे? एका दिवशी आगीतून उठून फुफाट्यात पडण्याचा प्रसंग यायचा, खरं नाही? मग जा बघ वर्गावर, आत्ता घंटा. कोण आहे बाहेर?
मी मी पिष्ट्याचा गोपाळा.
अरे मग बाहेर कशाला उभा राहिलास? आत यायचं नाही का?
तसं नव, तुमचं आत काहीतरी पारवेट चाललेलं होतं म्हणून दारातच उभा राहिलो.
प्रायव्हेट? <laughs> काय नाही, प्रायव्हेट असं अडून ऐकणं वाईट नाही का?
ते का पटका होता की कानावर?
मग काय बोलायचं? बरं, काय का म्हणलंस?
ही चिठ्ठी दिली आहे सरपंचांनी.
छे छे, मला असे पैसे देता येणार नाही.
अहो पण ही सरपंचाची चिठ्ठी आहे.
हो, ती वाचूनच सांगतो मी तुला.
म्हणजे?
म्हणजे असं, हा काही खाजगी पैसा नाही, सरकारी पैसा आहे. त्याचा वापर नीट व्हायला पाहिजे, हिशेबी चोख ठेवायला पाहिजे.
अहो मग नको कोण म्हणतंय या? पाचशे द्या आणि पाचशे दिलं म्हणून लिहून ठेवा म्हणजे झालं. झाला की हिशोब तो.
हे बघ, तुला मी एकच सांगतो, जे नियमात बसत नाही ते मी करणार नाही.
काय म्हणजे सरपंचांनी दिलेल्या चिठ्ठीचं काय चालत नाही म्हणा की.
आणि हा चालायचा प्रश्नच नाही. पण तू सांग, मागं असेच पैसे नेलेस, त्याचा विनियोग तू काय केलास?
अहो मी तिची दारू प्यालो असेल की तुम्हाला घेऊन काय करायचं? ही चिठ्ठी सरपंचांची आहे ना हो?
अशा घरात बसून चिठ्ठ्या लिहायला त्यांचं काय झालं? इथे हिशेब ठेवायला लागतात मला.
असं मग हेच जाऊन सांगतो त्यासनी की अशानं असं म्हणतात म्हणून.
काय रे, तू का मला धाक घालतोस?
काय घोळ चाललाय मास्तर?
या बस बस.
मास्तर, आता हातच्या काकणाला आरसा कशाला? सांगा की ह्यासनी काय सांगायचं ते.
अरे त्यात त्यांना काय सांगायचं?
काय भानगड आहे रे गोपाळा?
अण्णा, हे मास्तर म्हणतात घरात बसून चिठ्ठ्या लिहायला तुमचं काय जातंय?
माझ
होय होय तुमचं.
अरे अशा चुगल्या काय करतोस?
आत्ता पातूर केली नाही पण आत्ता करतो अण्णा. आणि हे कुणा मोरं बोलावं बरं? एका परक्या बाई मोर.
कोण बाई?
अहो ती मास्तरीन त्या नव्या शाळेवर आलेली ती.
हा हा, शाळेवर आलेली मास्तरी.
ह
मास्तर, ती बाई का आली होती इथं?
त्या आल्या होत्या काही तक्रारी घेऊन. गावातले लोक त्यांना त्रास देतात, हे मी आपल्या कानावर घालणारच होतो.
बरं ते जाऊ दे. जो गोपाळा काय म्हणतोय, पैसे का दिले नाहीत त्याला?
अहो अण्णा, तुमची चिठ्ठी घेऊन आलोय तरी बी दारातल्या कुत्र्यागत करायला लागलेत मला.
का माझी चिठ्ठी म्हणजे सिनेमाचं हँडबिल वाटलं होय तुम्हाला? कोण कोण समजता तुम्ही मला? मी गावचा सरपंच आहे, निवडून आलोय.
पण असं भडकायला काय झालं? राग का असा?
राग? मी धाडलेल्या चिठ्ठीचा अपमान करता. काल खजिनदार झाला नाही तर आज जागीरदाराचा आव्हान.
पण मी काय म्हणतोय ऐकून तरी घ्या अगोदर तुम्ही. असा कुणा कोणाला आणि किती पैसा देणार? हा सोसायटीचा पैसा आहे, त्याचा वापर आपल्यातून नीट व्हायला नको का?
बस बस, मला व्याख्यान देऊ नका. भाषण आम्ही करतो. पैसे का दिले नाही तेवढं सांगा.
आता वेगळं आणखीन काय सांगतो तुम्हाला. तुम्ही चिठ्ठ्या देता आणि लोक त्या पैशाचा विनियोग काय करतात हे कधी पाहिलं का आपण?
म्हणजे?
अहो त्या बाळा सावतानं उसाला सल्फेट घालतो म्हणून पाचशे रुपयाची उचल केली आणि त्या पाचशे रुपयात पोराचं लगीन करून तीन दिवस बँड वाजवलं. तसंच चांगभल्याच्या बाबू विहिरीसाठी हजार रुपये घेतले आणि सातशे रुपयाचा रेडिओ घेतला आणि उगीच डबरा खडल्यासारखं करून पाणी लागत नाही असं सोंग केलं. असे पंचवीस हजार रुपये गुंतले.
माझ्या सहीची चिठ्ठी आहे ना मग त्यात? नायतीगारांनी मला कशात सांगता? काय अंगावर आलं तर माझ्याकडे बोट दाखवा.
मी त्याला भीत नाही, पण हा शुद्ध अपहार वाटतो मला.
असं आणा ती पिशवी इकडं.
आपण माझा ऐका तुम्ही. नाही नाही नाही, पण हे योग्य नाही, हे योग्य नाही, ही शुद्ध जबरदस्ती आहे.
चिठ्ठी ठेवली आहे त्यात.
अण्णासाहेब, राजा का आल्यात वाड्यावर? होय.
असं ती बाई आली का?
होय.
तू हो मरो.
बर.
चल रे गोपाळ.
दिवाण साहेब उठा, हातपाय तर धुवून घ्या.
काय ना ग, मी हातपाय धुतल्यात.
कवा आलीस?
झाला की एक घटका.
हम्म, आता मधीच बरं
का काय खल करायला न ग?
तर पाहिजे तर
वय धान्य कमी का लावून दिलंस बाबा? दरसाल नाव नाव कमी कमीच होय.
तर मग जास्त लावून द्यायला तिकडे काय मिरचीचा येडा पडलाय? जेवढं पोटाला लागतं तेवढं लावून दिलंय.
कसा माझ्या पोटाचा हिशोब केलास? आणि एवढं पोटापुरतं द्यायला मी काय धर्माची आहे होय? अरे सख्खा भाऊ म्हणून समध्या जमिनी तुझ्या स्वाधीन केल्या, त्याचा फायदा होय ह्यो असा. ईज गाडी गुळ मळलास, त्यातला तांबडा पैसा तरी दावायचा होतास. आमचंच खाऊन आणि वर आम्हालाच.
खाल्लं खाल्लं म्हणायचं कारण नाही अक्का. गुळाला धारण काय आली? वीस गाडा गुळ मिळाला पण जळण अंगावर बसलं. जेच तेला झालं नाही ठावा आहे.
आणि शेतात पीक बी नसेल आलं.
मग पाऊस होता का औंधा?
अरे पर सारं जग सांगत या की मला, जमिनी समध्या उघड्याच आहेत ना वा, का झाकून ठेवल्यात पडदा लावून?
जग सांगतंय ते खरं आणि सक्का भाऊ सांगतो ते खोटं.
खोटच की, तुला सगळी हाव सुटली या, समधीकडनंच वडाया बघतोयास.
असं मग काय बेत आहे तुझा? काय धोरण आली आहेस तू? सांगतो वाटतात.
हे बघ आमदा काय तू आमचं शेतबीत करू नकोस.
असं मग कोण येणार आहे पेराय तिथं?
का गडी लावून आमचं आम्ही फिरून घेऊ.
वारे भन आमची. म्हणजे आतापर्यंत आम्ही केलं तर सार्थक झालं म्हणायचं. हे बा अक्का, मी बी काही पोळ्यान दूध पित नाही. तुमचं काय गडबंगाल चाललंय हे सारं हेरून नाही.
काय हिरू नाहीस?
दिराच्या लेकाला दत्तक घेतीस होय?
मग माझ्या वंशाला दिवा न ग.
पाहिजे तर दांडगा वंश राजघराणं तुमचं, तेव्हा आता दत्तक घेणार, गादीवर बसवणार आणि दिवा लावणार, हे शिकवायला लागला होय तुझा धीर. मग आतापर्यंत कुठं उलटला होता?
मग म्हणणं तरी काय आहे तुझं?
माझं म्हणणं, मी माझ्या ताब्यातल्या जमिनी सोडत नाही. कसा दत्तक घेतीस हेच बघू.
का दावेदार आहेस का काय माझा या जन्माचा का अनेकांच्या? सख्या भणीची इस्टेट गिळाया बघतो. अरे देव तरी तुला का पोर देईन? अशानच अजून मांजोटा राहिलायस, कुणाच्या मड्यावर खाणार आहेस हे समज.
तुझी तरी कुठं पोरं बाळा हळ्या मारायला लागले. तू लई गुणाची म्हणून देवान तुझं असं कुकू पुसलं.
अरे माझ्या खंतारा, अरे काय तोंड दिलं रे देवानं. भाऊ आहेस का वैरी? मी आता तुझ्या संग जास्त बोलत नाही, तुला शेवटच बजावून सांगतो, औंधा काय मी तुझ्याकडे रान ठेवणार नाही.
असं मग बघतोच तर कोण पाऊल ठेवते ते.
होय
एकेकाच्या नरडीचा खोट घेईन
असं तिथं बघ, आणि आठ पंधरा रोजात मी दत्तक घेणार आहे, तिथं मी येऊन बघ.
भय का? असं म्हणजे सगळी जुळणी कोणच आली असं म्हण की. ठीक आहे, आता बघतोच कोण कोण जीवावर उदार झाल्यात.
अरे मी मी जीवावर उदार झाले, खुद मी रानात येऊन आडवी उभी राहणार आहे.
जीव नकोस झाला असेल तुला.
मला काय तू जाधवाची हिला समजतो?
अक्का
अरे जा, तिची समधी इस्टेट खशात घालण्यापायी त्या रानमोन बाईला काशी यात्रेला घेऊन गेलास आणि तिकडच तिथं.
अक्का
अहो काय काय चालवलं तू? सोडा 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 येतो ना, सोडा. दिवाण साहेब तुम्ही चला, आज चला.